गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण श्री दत्तात्रयांच्या लाडक्या शिष्यांपैकी सहा शिष्य बघितले. त्यांचे एकूण आठ लाडके शिष्य होते. त्यातील आज आपण सात आणि आठ नंबरचे अत्यंत महत्त्वाचे असे शिष्य बघणार आहोत. या आधीचे सहा शिष्य कोणते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर केली आहे, तुम्ही त्या लिंकवर जाऊन बघू शकता. सात नंबरचे त्यांचे भक्त होता तो म्हणजे भक्त प्रल्हाद. भक्त प्रल्हादची कथा सर्वांना माहीत आहे. हिरण्यकश्यपू हा दैत्यराजाचा हा मुलगा विष्णूचा परमभक्त होता. तो सतत नारायण नारायण असा जप करीत असे. प्रल्हादला विष्णूचे नाव घेण्यापासून प्रवृत्त करण्याचा हिरण्यकश्यपूने फार प्रयत्न केला, परंतु त्याचा काहीच परिणाम झाला नाही. उलट त्याचे नारायण प्रेम हे वाढतच होते. हिरण्यकश्यपूने त्याला उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकले, कड्यावरून खाली फेकून दिले, तलावामध्ये पाण्यात बुडवले, परंतु प्रत्येक वेळी विष्णूने त्याचे रक्षण केले. शेवटी कुठे हा कुठे आहे तुझा नारायण, या खांबामध्ये आहे का, असे म्हणून हिरण्यकश्यपूने एका खांबावर लाथ मारली. तेव्हा त्यातून नृसिंह अवतार प्रगट झाला आणि त्याने हिरण्यकश्यपूचा अंत केला. विष्णूने नृसिंह अवतारामध्ये प्रल्हादला दर्शन दिले. त्यानंतर प्रल्हाद दैत्यकुळाचा राजा बनला. त्याने नीतिनियमाने राज्य केले. त्या त्याला विष्णूने दर्शन दिले, पण त्याला ब्रह्मज्ञान झाले नव्हते. त्यासाठी त्याने श्री दत्तात्रयांची उपासनाही केली. श्री दत्तात्रयांनी प्रसन्न होऊन त्याला यथार्थ उपदेश केला आणि त्याला मुक्तिपदावर अग्रेसर देखील केले. त्यानंतर आठ नंबरचा शिष्य होता संस्कृती. संस्कृती हा सुद्धा श्री दत्तात्रयांचा शिष्य होता. तो ब्राह्मण असून विद्यादानाचे कार्य करीत असे. त्याने दत्तप्रभूंची उपासना केली आणि त्यासाठी मोठी तपश्चर्या आरंभली. श्री दत्तात्रयांनी त्यांची अनेक प्रकाराने परीक्षा देखील घेतली. शेवटी सर्व कसोट्यांना उतरल्यावर त्याला दत्तप्रभूंनी दर्शन दिले. त्याने दत्तप्रभूंना ब्रह्मज्ञान देण्याची प्रार्थना केली. त्यांना विचारले की अवधूतांची स्थिती, लक्षणे आणि संचारण कसे असते. तसेच त्याने योगमार्गाचे आणि अष्टांग योगाबाबत अनेक प्रश्न विचारले. श्री दत्तात्रयांनी त्याला जी उत्तरे दिली त्याला अवधूतोपनिषद आणि जबाल दर्शनोपनिषद असे म्हणतात. अवधूतोपनिषदामध्ये अवधूताची लक्षणे आणि जीवनपद्धती यावर भाष्य केले आहे, तर जबाल दर्शनोपनिषद म्हणजे अष्टांगशास्त्राचे सार आहे. जीवनमुक्तीसाठी अष्टांग योग आहे. यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी ही योगाची आठ अंगे आहेत.
परमहंस पदाचेही वर्णन यामध्ये आले आहे. संस्कृतीने श्री दत्तात्रयांचे वर्णन चतुर्भुज भगवान, योग सम्राट, सकल ऐश्वर्य पंडित, माधि महाधिराज, योगीराज असे केले आहे. श्री दत्तात्रयांची असंख्य शिष्य असून त्यांनी सर्वांवर त्यांच्या पात्रतेनुसार कृपा केली. त्यांच्या शिष्यांमध्ये ब्राह्मण क्षत्रियापासून अगदी अंत्यजापर्यंत सर्व वर्गाचा शिष्यांचा समावेश आहे. या प्रत्येक शिष्याचे जीवन म्हणजे एक स्वतंत्र अवतार कथा होईल. प्रत्येक दत्तभक्ताने म्हणजे स्वतंत्र अवतार कथा होईल. प्रत्येक दत्तभक्ताने त्यांच्या प्रमुख शिष्यांची माहिती ही करून घेतली पाहिजे, कारण श्री दत्तात्रयांना त्यांनी ज्या पद्धतीने आणि ज्या निष्ठेने प्रसन्न करून घेतले त्यावरून साधकाला त्यांच्या दत्त साधनेसाठी उत्तम मार्गदर्शन नक्कीच मिळू शकेल. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.